Beed citizen live update.
Beed शहरातील नाळवंडी नाका माऊली नगर भागातील केशरबाई रुस्तम पवार वय 55 वर्ष या महिलेने दिनांक 3 जानेवारी रोजी आत्महत्या केल्याची घटना घडली होती. घरावर ट्रॅक्टर चालवत घर पाडूनही पोलीस कसलीच कारवाई करत नसल्याने सदर महिलेने आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. या प्रकरणावरून त्या दिवशी जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी मोठा गोंधळही घातला होता. सदर प्रकरणात पुन्हा गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करावी अशी मागणी करत नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेतली होती. पोलीस प्रशासनाने मध्यस्थी केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले होते. पोलीस प्रशासनाने कसलीच कार्यवाही न केल्याने संतप्त कुटुंबीय आणि नातेवाईकांनी आज मंगळवारी दुपारी शहरातील बिंदुसरा नदीत उतरून जलसमाधी आंदोलन केले. घटनास्थळी पोलिसांनी येऊन आंदोलकांना पाण्याच्या बाहेर येण्यास सांगितले. मात्र पोलीस या प्रकरणात कसलीच कारवाई करत नाहीत. पोलीस आणि आरोपींचे संबंध आहेत असा आरोप यावेळी मयत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. तर बराच वेळ हे आंदोलन सुरू होते.
10/4/2024 रोजी माझ्या कुटुंबावर अनेक प्रकारचे हल्ले झाले. पोलीस महोदय साहेबांना मी SP ऑफिसला जाऊन तक्रार दिली. ह्याची सुद्धा आमच्याकडे नोंद आहे, त्याच्यावर सुद्धा दखल घेतलेली नाही. 307चा गुन्हा का टाकला म्हणून बाबू विठ्ठल पवार हे मुख्य दरोडेखोर गुन्हेगार 25/3/2024 रोजी माझ्या हॉटेलवर ट्रॅक्टर घालून माझ्या आई वडिलाला चिंगरून जीव मारण्याचा प्रयत्न करून सुद्धा FR copy आहे ताई. आम्हाला प्रशासनाने न्याय दिलेला नाही त्यावेळेस, तरी मोकाट त्यांच्यावर गुन्हा नाही, ट्रॅक्टर सुद्धा धरलेला नाही. माझ्या आईवर पुन्हा एकदा गल्लीत हाल झाला, हल्ला केला. त्यावेळेस माझी आई ऍडमिट झाली. हे सरकारी दवाखान्यातले डिस्चार्जचे कागद आहेत, तरी गुन्हा नोंद नाही. महिलावर अत्याचार झाल्याच्या नंतर महिला आयोग जो मेन आहे राज्याची रुपालीताई चाकणकर, तुम्ही बी एक महिला आहात, जी महिलाला यांनी मारलंय. 10/4/2024 रोजी माझी बायको माझी वहिनी पुण्यावर येऊन तुम्हाला तक्रार दाखल केली, तरी सुद्धा निवेदन घेतलेला नाही. पोलीस प्रशासनाने इतका अत्याचार का केलाय? पेडबीड मधला ते मोठ्याचा एक वर्षाचा कॉल रेकॉर्ड काढा, उबाळे पीओर कारवाई करा. आमच्या आईला न्याय मिळालाच पाहिजे. दरोडेखोर बाबू विठ्ठल पवार मोक्यांचा गुन्हा त्याच्यावर टाका.
पवारताईंवर अन्याय झालेला आहे आणि या ठिकाणी सगळे इथं सगळा जमाव जो आहे, त्यांची फॅमिली आहे, इथे न्याय मागण्यासाठी इथे उभा राहिलेला आहे. त्यांनी अर्ज पण दाखल केलेला आहे आणि त्यांना फक्त न्याय पाहिजे. जे गुन्हेगारांची त्यांनी नावं घेतलेली आहेत तर त्यांच्यावर कडक शासन व्हावं, त्यांना सरकारने मोकळं सोडलेले, पोलिसांनी मोकळं सोडलेले असं त्यांचं म्हणणं आहे. तात्काळ या गोष्टीवर कारवाई करण्यात यावी अशी या परिवाराने एक मागणी केलेली आहे. आणि खूप दिवस झाले, 3 तारखेला घटना घडलेली असूनही अद्याप त्या आरोपींचा इथं शोध लावण्यात आलेला नाही आहे. तात्काळ शोध लावण्यात यावा अशी या सर्वांची विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.